नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी सपकाळ असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक समाजसुधारक, राजकीय नेते, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची फार आवड होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश त्यांनी जनतेला दिला. भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आंबेडकरांनी दलित आणि इतर अत्याचारित गटांच्या हक्कासाठी लढा दिला. अशा थोर महामानवाचे 6 December 1956 रोजी महानिर्वाण झाले.
जय भीम, जय भारत.